विकास कुठे याचे उत्तर या निकालाने दिले. खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील यांची प्रतिक्रिया. विधानसभा निवडणुकीत विरोधकांकडून आमदार महेंद्र थोरवे यांनी कुठे विकास केला असा प्रश्न उपस्थित केला जात होता. या प्रश्नाचे उत्तर जनतेनेच विरोधकांना दिले आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाचे खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील यांनी व्यक्त केला आहे. संदीप पाटील यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्याबद्दल तसेच मतदानरूपी आशीर्वाद दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले.
आपलं अ, स्वागत आहे के पी न्यूज चॅनलमध्ये आणि अभिनंदन. आपण विधानसभा निवडणुकीमध्ये अ, आमदार महेंद्र थोरवे यांना विजयी करण्यामध्ये अ, सिंहाचा वाटा उचलला आहे, तर त्याबद्दल आपण काय बोललो?
निश्चितच सांगेन असं की नुकताच झालेल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खोपोली म्हणून आमचं योगदान हे बहुमूल्य ठरलेलं आहे. पण त्याचबरोबर बघायला जाल तर आमच्या तळागाळातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची ही खरी मेहनत आहे. आणि बघा तर आज कर्जत भागातनं ज्या प्रकारे मतदान होत येतो आणि ट्रेंड चेंज होत होता त्याप्रमाणे बघायला गेलं तर अशी एक मनामध्ये एक भीतीचं वातावरण पण वाटत होतं आणि हा ट्रेंड कोणाच्याच लक्षात येत नव्हता. पण ज्या वेळेला खोपोलीची सुरुवात झाली आणि खोपोलीतून एक चांगल्या प्रकारचं प्रत्येक बूथ म्हणजे तुम्ही हाळपासून सुरुवात केली, हाळ, चिंचोली, शेडोली, लवजी, वासरंग अशा सगळ्या भागामध्ये अगदी ताकईपर्यंत गेलात तर तुम्हाला दिसेल का प्रत्येक बूथवर ही खोपोलीकरांनी आमदार महेंद्र थोरवे यांना आघाडी दिलेली आहे. याचाच अर्थ की आमदार का साहेबांनी जे गेल्या पाच वर्षामध्ये खोपोली शहरामध्ये विकास केलेला आहे त्याचीच त्याचाच एक रिप्लाय म्हणून का काय की खोपोलीच्या नागरिकांनी एक त्याचं त्याचं रूपांतर मतांच्या ह्याच्यामध्ये रूपांतर करून त्यांनी आमदार महेंद्र थोरवेंना एक चांगली आघाडी मिळवून दिलेली आहे.
गेली महिना दीड महिना अ, विरोधकांकडून विचारलं जात होतं की विकास कुठे आहे, तर या निकालानंतर आता विकास कुठे आहे याचं उत्तर अ, जनतेनेच अ, लोक अ, विरोधकांना दिलं असं आपल्याला वाटतं?
हो, निश्चितच. कारण ज्या वेळेला ते लोक विचारत होते विकास कुठे आहे किंवा निधी कुठे आहे, तर त्या ज्या रस्त्यावरनं ते प्रचाराला फिरत होते, ज्या सभागृहामध्ये त्यांच्या बैठका घेत होते, त्या जिथे फॉर्म भरायला ते स्वतः गेले होते, हे सर्व विकास आमदार महेंद्र थोरवे यांनीच केलेला होता. आणि हे त्यांना जरी दिसत नसेल, त्यांनी जरी डोळ्यावर पट्टी बांधून घेतली असेल तरी जनतेने, नागरिकांनी हे ही पट्टी का बाजूला ठेवून भरघोस मतांनी आमदार साहेबांना निवडून दिलेलं आहे.
आगामी अ, नगर परिषद निवडणुकासंदर्भात आता शिवसेनेची पुढची काय पावलं असणार?
बघा, आपण बघायला गेलं तर महायुतीच्या माध्यमातून आज खोपोली शहरातनं आपण साडेसात हजाराहून अधिक मतांचा लीड या खोपोली शहरातनं दिलेला आहे. आणि आगामी निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे आमदार साहेबांच्या का निधीतून जी कामं झालेली आहेत, इथले खोपोलीचे नागरिक हे कधीच विसरत नाही आणि पुढे भविष्यामध्ये निश्चितच खोपोलीच्या या नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा असेल आणि भविष्यामध्ये जे आपल्याला काही काम करायचं आहे, म्हणजे तुम्ही बघाल की आपल्या खोपोली शहरामध्ये कोणी पाहुणे आले तर आपल्याला ने- घेऊन जायला जागा कुठे आहे? तर कुठेच नाही. एक शंकर मंदिर, गगनगिरी आश्रम सोडलं तर खास अशीच प्लेस कुठे आहे? तर आज आपण भविष्यामध्ये फेज टू म्हणून आपण विकासाचा जो बोलतोय त्या फेज टूमध्ये खोपोली शहरातले सर्व रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण घेतोय. तसंच आपण खूप एक भव्य दिव्य असं क जी आम स्पोर्ट्ससाठी आरक्षित जागा आहे तिथे एक फुटबॉल स्टेडियम आणि एक क्रिकेट स्टेडियम असे भव्य दिव्य स्टेडियम्स घेतोय का जे जेणेकरून खोपोलीतले खेळाडू चांगले तयार होतील. आणि खोपोलीला लागणारी जी नदी आहे बारा किलोमीटरची, तिचं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट घेतो की जेणेकरून मुंबईकडून किंवा पुण्याकडून लोक खास खोपोलीमध्ये भे याच्यामध्ये खोपोली शहराला भेट देण्यासाठी येतील, टुरिझम वाढेल आणि खोपोलीमधलं बिझनेससुद्धा इकडे ख- खूप चांगला वाढेल. अशा प्रकारचा आपण भविष्यातला दृष्टिकोन ठेवलेला आहे. मागील पाच वर्षामध्ये जे काही आपण केलेलं आहे ते आपण प्रभागनिहाय केले. खोपोली नगर परिषदेच्या दृष्टिकोनातनं, इलेक्शनच्या दृष्टिकोनातनं आपण कामं केली, ती वार्डनिहाय कामं केली होती. पण या वेळेला विकासाचा टप्पा टू हा खोपोलीकरांसाठी एक सुंदर असा असेल, कारण जेणेकरून खोपोलीचं नाव एक चांगलं होईल आणि महाराष्ट्राच्या याच्यामध्ये ते महाराष्ट्राच्या एका पानावरती त्याचं नाव कोरलं जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.